शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आनंदवार्ता, मान्सून तेरा मे पर्यंत अंदमानामध्ये येणार, हवामान विभागाची घोषणा. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा आठ ते दहा दिवस आधीच आगमन, शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. महत्त्वाची बातमी, शेती नुकसानीचा पंचनामा आता तंत्रज्ञानाद्वारे, सॅटेलाइट प्रतिमा व नव्या नक्षानुसार आता शेतकऱ्यांना भरपाई देण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, जिल्ह्यांनी हे अपडेट जाहीर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी एकशे सहासष्ट कोटी रुपयांची रक्कम आता वाटप सुरू झाली असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट करून नक्की कळवा. जर पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप सुरू झाले. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली असून अजून आता राज्यामध्ये दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट आहे, सतर्कतेचा देखील इशारा. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खते बियाणाबाबत मार्गदर्शन करावे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांचे यंत्रणांना आदेश पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांची देखील खरीप हंगामाची तयारी सुरू. महत्त्वाची बातमी, फार्मर I D नसल्यास शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार नाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणत्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर आता फार्मर I D आवश्यक. महत्त्वाची बातमी, पीक विमा कंपन्या नव्हे तर शेतकऱ्यांचा फायदा करणार नवीन पीक विमा योजना लागू. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राज्यामध्ये नैसर्गिक शेती योजनेस आता मंजुरी, दोन वर्षामध्ये पंच्याऐंशी हजार हेक्टरवर राबवले जाणार अभियान, राज्य सरकारचा निर्णय. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी घेतली आढावा बैठक, खत पुरवण्या पुरवठ्यासाठी अधिकाऱ्यांना दिल्या सूचना, खरीप हंगामाची तयारी सुरू. कांदा पीक तयार, मजूर मिळेना, शेतकऱ्यांना काढणीची चिंता, आर्थिक संकट, बाजारभाव असमाधानकारक असल्यामुळे शेतकऱ्यांना चिंता. शेतकऱ्यांचा कापूस संपला, बाजारामध्ये मात्र भाव वधारले, व्यापाऱ्यांचाच होत आहे फायदा, मात्र आता शेतकऱ्यांच्या पदरी सध्या निराशा पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेतील बदल अन्यायकारक, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यामध्ये आले असून हे बदल आता अन्यायकारक असल्याची टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील मागील हंगामातील पीक विम्याचे दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून आतापर्यंत तब्बल दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. महत्त्वाची बातमी, कापूस बियाणे विक्री आता पंधरा मे पासून एक जून नंतर लागवड करण्याचे कृषी विभागाचे आव्हान सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कापूस बियाणे आता पंधरा मे पासून विक्रीमध्ये येणार असून आता एक जून नंतरच लागवड करा असं देखील आता शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आव्हान सध्या पाहायला मिळत आहे. यंदाच्या हंगामासाठी आता पंधरा मे पासून कापूस बियाणे विक्री होणार आहे. अवकाळी पावसाबरोबर आता गारपिटीचीही शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रातील विदर्भाबरोबरच कोकण वगळता उर्वरित भागामध्ये दोन ते तीन दिवस अवकाळीच्या पावसाबरोबर आता गारपिटीची देखील शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा. बोगस व प्रतिबंधित बीटी कापूस बियाणा बियाणांवर यंदाही राहणार वाज, कृषी विभाग झाले अलर्ट. सध्या जर पाहायला गेलं तर आता बोगस बियाणांवर कृषी विभागाची आता करडी नजर. शेतीतील पायाभूत सुविधा निर्मितीसाठी तब्बल पंचवीस हजार कोटी रुपये, एका वर्षाला पाच हजार कोटी रुपये याप्रमाणे आता खर्चाला देखील मान्यता. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतीतील सुविधासाठी आता पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांचे सव्वा सातशे कोटी रुपये वितरित, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम जमा होत असून आतापर्यंत नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल सव्वा सातशे कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम किती रुपयांची जमा झाली आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांची कर्जमाफीची आशा मावळली, शेतकऱ्यांकडून वसूल करणार चाळीस हजार कोटी रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आशा मावळली असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. तसेच आता कर्जमाफी केव्हा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असले तरी आता कर्जमाफी राज्य सरकार करणार की नाही असा देखील प्रश्न.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कृषी एआयसाठी धोरण तयार करण्याचा निर्णय, कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकटे यांची आता महत्त्वाची घोषणा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना देखील दिवसा वीज मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. बावीस हजार शेतकऱ्यांना वीस कोटी रुपयांची भरपाई. गतवर्षीचा खरीप हंगाम शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल वीस कोटी रुपयांची भरपाई जमा होत असल्यामुळे आता जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वीस कोटी रुपयांची भरपाई जमा होण्यास सुरुवात. कर्जमाफीच्या मुद्द्यावर उद्धव सेनेचा ट्रॅक्टर मोर्चा धडकला जिल्हा कचेरीवर. शेतकरी बेरोजगार निराधारांच्या प्रश्नाकडे वेधले सरकारचे लक्ष. अमरावती जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आंदोलने देखील करण्यामध्ये येत असून आता कर्ज कर्जमाफी केव्हा होणार याकडेच राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष. महत्त्वाची बातमी, खरीप हंगामातील अतिवृष्टीचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान. कारण की आता केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान केले जात आहे. कारण की आता केवायसी अभावी शेतकऱ्यांचे अनुदान हे रखडले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान केले जात आहे. केवायसी केली तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी ई केवायसी अभावी अनेक शेतकरी आता पीक विमा आणि नुकसान भरपाईपासून वंचित राहत असल्याचे चित्र. खते लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई, कृषिमंत्री कोकट यांचा विक्रेत्यांना इशारा पाहायला मिळत आहे. कारण की आता बोगस खते लिंकिंग केल्यास आता कारवाई करण्यामध्ये येणार आहे. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकट यांचा महत्त्वाचा निर्णय आता झालेला असून आता खते लिंकिंग केल्यास फौज फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकट यांनी केली असून आता विक्रेत्यांना देखील कडक इशारा पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना महिना एकवीसशे रुपये देण्याकडे राज्य सरकारचे दुर्लक्ष. एकवीसशे रुपये देण्याचे राज्य सरकारने आश्वासन दिले होते, मात्र सध्या तरी एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याकडे आता राज्य सरकारचे दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. यावरून आता लाडक्या बहिणींची देखील सध्या निराशा पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा व्हायला देखील सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची अपडेट आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता अकोला जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये अकोला जिल्ह्यात वाटप सुरू. यंदा ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये झाली वाढ, शेती मशागतीची लगबग सुरू. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आता मागणी वाढली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तसेच आता शेती मशागतीची देखील सध्या आता राज्यामध्ये लगबग सुरू झाली आहे. मराठवाड्यामध्ये बळीराजावर पुन्हा एकदा संकट, अवकाळीसह गारपीटचा देखील आता तडाखा, आणखीन पाच दिवस आता राहणार जोर. सध्या जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अजून अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा. खरीप हंगामासाठी ज दर्जेदार बियाणे योग्य दरामध्ये खते उपलब्ध करून द्या, तसेच पीक कर्ज वेळेमध्ये वितरित करा. खरीप खरीप हंगामाच्या आढावा बैठकीमध्ये सध्या सूचना पाहायला मिळत आहेत. कारण की आता खरीप हंगाम देखील जवळ येत असून आता खरीप हंगामाच्या तयारीमध्ये शेतकरी लागले आहेत. तसेच आता खरी खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे आणि योग्य दरामध्ये खते उपलब्ध करून देण्याचे आदेश. राज्याच्या तिजोरीला लाडकीचा भार, राज्य सरकार एक लाख बत्तीस कोटी रुपयांचे घेणार आता कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याच्या तिजोरीला आता लाडकीचा भार पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्य सरकार एक लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचे कर्ज घेणार असल्याचे देखील आता माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांना मागणीप्रमाणेच बियाणे, खते, औषधांचा पुरवठा करावा, आमदार अर्जुन खातकर अर्जुनराव खोतकर यांच्या सूचना. खरीप हंगाम नियोजन आढावा बैठकीमध्ये आता सूचना पाहायला मिळत आहेत. जालना जिल्ह्यातील चित्र. धुळ्याला अवकाळीचा मोठा तडाखा, जिल्ह्यामध्ये गारपिटीसह वादळी पावसाने झोडपले जनजीवन विस्कळीत. तसेच उन्हाळी धान पिकांचे देखील आता मोठे नुकसान होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आता यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची दे नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणती महत्त्वाची अपडेट आली की या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.